नमस्कार. वास्तुशास्त्रानुसार 5 गोष्टी घरात ठेवल्याने घरातील व्यक्तींवर कायम लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो. तुम्हाला बराच काळापासून काही आर्थिक समस्या जाणवत असतील तर तुम्ही आजच या 5 वस्तू घरी आणल्याच पाहिजे. वास्तुशास्त्राच्या नियमानुसार अशा काही गोष्टी आहेत ज्या घरात ठेवल्यास घरात सुख समृद्धी येते. या वस्तू घरात ठेवल्यास देवी लक्ष्मीची कृपा सदैव पाठीशी राहते आणि कधीही पैशाची तंगी भासत नाही. जर तुम्हाला बरेच दिवसापासून आर्थिक समस्या भेडसावत असतील तर तुम्ही वास्तूनुसार या 5 गोष्टी घरात ठेवाव्या, जेणेकरून लक्ष्मी सदैव तुमच्या घरात राहील. नारळ. जर तुम्हाला सतत आर्थिक समस्यातून जावे लागत असेल तर तुम्ही घरात नारळ अवश्य ठेवावा. घरात श्रीफळ ठेवल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व आर्थिक समस्या दूर होतात आणि देवी लक्ष्मी तुमच्या घरात वास करते. धातूचे कासव. वास्तुशास्त्रानुसार कासवाचा संबंध आर्थिक समृद्धीशी आहे. असं मानलं जाते की देवी लक्ष्मीचा वास आपल्या घरात ठेवण्यासाठी आपण भगवान विष्णूचा देखील पूजा करावी. कासव हा भगवान विष्णूचा अवतार मानला जातो, त्यामुळे धातूपासून बनवलेला कासव घराच्या उत्तर दिशेला ठेवावं, त्यामुळे आर्थिक तंगी दूर होते. पिरामिड. वास्तुशास्त्रानुसार क्रिस्टल किंवा इतर कोणत्याही धातूपासून बनवलेले पिरामिड देखील तुमच्या आर्थिक कल्याणाशी जोडलेले आहे. जर तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर आजच एक क्रिस्टल पिरामिड आणा आणि घरात ठेवा, त्यामुळे घरात अधिक सुबत्ता राहते. धन कुबेराची मूर्ती किंवा फोटो. लक्ष्मी आणि कुबेर या दोघांनाही संपत्तीची देवी आणि देवता मानले जाते. जर तुम्हाला लक्ष्मी देवीची कृपा मिळवायची असेल तर कुबेराची मूर्ती किंवा फोटो घरात ठेवा, यामुळे तुमच्या घरात देवी लक्ष्मीचा वास राहील. देवाऱ्यात चांदीचे नाणे ठेवा. देवाऱ्यात चांदीचे नाणे ठेवल्याने देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. देवाऱ्यात चांदीचे नाणं ठेवा आणि त्यावर दररोज लाल तिलक लावा आणि देवी लक्ष्मीच्या आगमनाचाही मंत्राचा जप करा, त्यामुळे लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.